तुम्ही है वर साल, या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या अर्थानं सुखाचा दिवस निर्माण केला अशा कुटुंबातील आपल्या सर्व माझे ज्येष्ठ नेते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब ज्यांचं आपल्या तालुक्याबरोबर शिवाळ्याचं एक नातं गेल्या दहा बारा वर्षात निर्माण झालेलं आहे असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री राज्याचे आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभ आज ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम का आपण घेतोय ते अपने सर्वान से लड़के लेते हैं अभी माजी खासदार आदरणीय रजीश ये नाइक निमार कर सके अपने तालों के जेब माजी हमदार आदरणीय तो कब आप सारू के पति भारतीय जनता पार्टी के कर्तव्य दक्ष जिला सिंह तथा बाळासाहेब केदारसाहेब महाराष्ट्र प्रदेशच्या कार्यकारिणी सदस्य भारतीय जनता पार्टीच्या आदरणीय आपल्या गावच्या सुकन्या आदरणीय राज शीताई नागणे माजी भाजपचे अध्यक्ष आणि सहकारी आदरणीय दादा देशमुख शिवसेनेचे तालुकाध्यक्ष गुण आदरणीय दादासाहेब लवटे जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष सागर पाटील तालुका अध्यक्ष गुंडादादा खटकाळे व्यासपीठावर असलेले या गौवाचे एक तरुण नेते आदरणीय दिग्विजय पाटील आदरणीय भाडवणी गटाचे नेते दीपक दादा व्यासपीठावर असलेले सर्व नेते मंडळी वेळ कमे सर्वांची नावं घेत नाहीत थोडी माफ करा मला जमलेल्या शेतकरी मानवान तरुण सहकारी मित्रांनो ज्या दिवसाचा गेली तेवीस चोवीस वर्ष झाला आपण वाट बघत होतो खऱ्या अर्थाने तो दिवस आज उगवलेला आजी सोनियाचा दिन अमृत मी पाहिला दिवसच उगवलेला सोन्यासारखा दिवस आहे वर्ण अमृताच्या धारा वाहत आहेत असं चांगल्या दिवसाची व्याख्या ज्ञानेश्वर माऊलीने केलेली माणसाला तहान लागली आपण पाणी द्या बोलू शकतो पिकाला तहान लागले तर पीक सुकल्याला बघल्यानंतर आपल्याला कळते या पिकाला पाणी पाहिजे पण ज्या धरते मातेला तहान लागली तिचा आवाज कोणाला ऐकू येत नाही आणि जोपर्यंत धरती मातेच्या मस्तकावर आपण पाणी टाकत नाही तोपर्यंत आपल्या पोटाला अन्न मिळत नाही हजारो वर्षापासून जी गावं पाण्यापासून वंचित होती कर्तृत्वान माणसं असले तरी पाणी असल्यामुळे ज्यांना शेती करणं अतिशय कठीण झालेलं होतं अशा चौदा गावाला येत्या दोन वर्षात हिरवगार करणारी याची योजना आदरणीय विखे पाटील साहेब आणि जयाभाऊ गोरेसाहेब यांच्या हस्ते सुरू होत आहे आपल्या तालुक्यातला सगळ्यात मोठा एक अभिमानाचा दिवस आहे मी एवढंच तुम्हाला सांगतो वेळ कमी जास्त बोलत नाही ही योजना फक्त आणि फक्त शहाजी पाटील एकट्यानं अजिबात केली नाही माझ्याकडे होतही नव्हती ही योजना मार्गी लावली माझे त्यापुढे माझी नाईक निंबाळकर आणि आदरणीय जयाभाऊ गोरे हो सात बैठका या कॅबिनेटच्या या योजनेसाठी झाल्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या प्रत्येक बैठकीला हे दोन नेते या उजनीसाठी ज्या उजनीत यांचं तालुक्यातलं एक गाव नाही अशा योजनेसाठी हे दोघ हजर राहील आज या व्यासपीठावर खासदार साहेबांनी फेटा घेतला नाही हार घेतला नाही जोपर्यंत निरा देवदरचं पाणी सांगोला तालुक्याला मिळत नाही तोपर्यंत मी फेटा घेणार नाही असा त्यांनी पण केलेला आणि ज्या दिवशी नेरा देवदारचं पाणी आपल्या नेरा उजवा कालव्यात पडेल त्या दिवशी बारमाय ब्लॉक झालेला असेल बारा महिने हा कॅनाल चालू राहणारा एक दिवस खंड नसला एवढं या ठिकाणी तुम्हाला मी खात्री नसा या चळवळीला मूळ स्वर्गीय हिंदूरावजी नाईक निंबाळकरांनी दुष्काळी खोऱ्यासाठी निर्माण केलेली जी चळवळ आहे त्या चळवळीला खऱ्या अर्थाने यश निर्माण केलं ते जयकुमार गोरे साहेब आणि रणजितसिंग नाईक निंबाळकर ह्या दोन नेत्यांनी फक्त त्यांचाच तालुका नाही माम तालुक्याचा विषय असो फट्टण तालुक्याचा विषय असो आठपाडीचा विषय असो खानापूरचा विषय असो सांगोल्याचा विषय असो जत तालुक्याचा विषय असो दुष्काळी तालुक्यासाठी दो या दोन नेत्यांनी पाण्यासाठी त्या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या समोर आपला शब्द कामाला आणला आणि त्यामुळं दुष्काळी खोर हे सुकाळी खोर हे होणार आहे जास्त बोलत नाही साहेब एवढंच सांग तुम्हाला की कालच्या खासदार निवडणुका आणि माझ्या अगोदरच्या आमदारकीला निवडणुकीला रंजेश हे नाईक निंबाळकरांनी आपल्याला वचन दिले होते पुढची निवडणूक पाणी प्रश्नावर होणार नाही म्हणून आहे का तुम्हाला बरोबर मी बोलतोय आणि मी तुम्हाला आमदार की पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं की तालुक्यातलं एक गाव पाण्यापासून वंचित ठेवणार नाही आणि आज माझे नेते असलेल्या विखे पाटील साहेबांना मी या ठिकाणी अभिमानानं सांगेन की सांगोला तालुक्यातल्या सर्वच्या सर्व गावांना कोणत्या नाही कोणत्या योजनेचं शेतीला पाणी मिळालं शंभर टक्के दुष्काळी असलेला तालुका आज शंभर टक्के सुकाळी तालुका होणार आहे बागाईत तालुका होणार आहे एक गाव तालुक्यात दाखवायला असं राहणार नाही की ज्या गावाला पाणी नाही प्रत्येक पाणीला गावाला पाणी मिळणार आहे नदी बारा महिने वाहत राहणार आहे कोरडा नदी वाहत राहणार आहे मान नदी वाहत राहणार आहे कासा रोडा व्यवस्था केलेली आहे आणि या पुढचा दिवस हा सांगोला तालुका महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतीला पाणी असलेला तालुका म्हणून या तालुक्याची एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय